इंडिगो पेंट लिमिटेडतर्फे हेटवणे प्रकल्पग्रस्त माध्यमिक विद्यालय वाकरूळ कामार्ली येथे इंडिगो सेवा उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुंबई ब्रँच मॅनेजर सुजित कुमार यांच्यामार्फत आणि आचल जनरल स्टोअर यांच्या सहकार्याने शाळेला रंगरंगोटी करून तसेच विविध खेळ घेऊन हा इंडिगो सेवा उत्सव आनंदात साजरा झाला. या इंडिगो सेवा उत्सवात तालुक्यातील पेंटर कारागीर आणि त्यांची फॅमिली सहभागी झाले होते. सर्वांनी एकत्र येऊन श्रमदानातून संपूर्ण शाळेला रंगरंगोटी केली. त्यानंतर मनोरंजन म्हणून संगीत खुर्ची, चेंडू पास करणे असे खेळ घेण्यात आले. विजेत्यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आचल जनरल स्टोअरचे दीपक पाटील, दिनेश पाटील यांनी विशेष मेहनत घेतली होती. यावेळी हेटवणे प्रकल्पग्रस्त माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मिलिंद जयसिंग गोळे, सहाय्यक शिक्षक धोंडू गणू निंबाळकर, सहाय्यक शिक्षिका छाया प्रकाश पाटील, सहाय्यक शिक्षक राम श्रीमंत भोसले, लिपिक संदीप शामराव गोळे, कर्मचारी रमेश भाऊराव घोटणे, प्रभाकर हशा म्हात्रे, संदीप प्रभाकर खाडे आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
Indigo.
Be surprise.
Indigo.
Be surprise.
Indigo.
Be surprise.
देखिए, ऐसा है ना कि ये कंपनी ने, इंडिगो पेंट ने इनिशिएटिव लिया है, बट इसमें बहुत लोगों का सहयोग है. सबसे बड़ा सहयोग हमारे पेंटर भाइयों का है. इनके बिना ये कार्यक्रम संभव ही नहीं था, क्योंकि हमने ये कार्यक्रम जो है इनके श्रमदान के हिसाब से किया है. जब हमने इनको बोला कि ऐसा है, ये लोग सबको इतने उत्साहित हो गए कि इन लोगों ने एक दिन का श्रमदान किया है यहाँ, तो इनके बिना ये चीज़ संभव नहीं था. तो सबसे बड़ा इन लोगों को सबसे बड़ा हम धन्यवाद देना चाहते हैं. इन लोगों ने ये कार्यक्रम को सफल बनाने में इन लोगों का पूरा सहयोग है. आज इन लोगों ने क्या है, अभी ये जो स्कूल है ये गवर्नमेंट स्कूल है, हम लोगों ने इसको पूरा कलर करवाया है जो इन लोगों ने ही किया है. और मुझे लगता है कि कितने 3, 4, 5, 4 घंटे में हो गए. काफ़ी इन लोगों ने मेहनत और काफ़ी उत्साहित होकर के इन्होंने किया है. तो ये सेवा हमारा अभी हर गांव में, हर एक तालुका में भी है, जहाँ पर हर जगह पेंटर भाइयों से हम बोलते हैं कि अपना श्रमदान करें.
सांगायचं महत्त्व एकच का आम्ही असे कधी एकत्र आलो नव्हतो आणि जे इंडिगो कंपनीने जे हे कार्यक्रम राबवला त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. सर्व पेंटरांना एकच सांगतो, इंडिगो कंपनी आता आपण हा कलर इथं लावून बघितला, मारून बघितला या शाळेला, त्याच्याबद्दल कुठली तक्रार नाही, कुठल्या पेंटरची काही नाही. हा ब्रँड चांगला आहे. सर्व पेंटरांनी हा ब्रँड वापरावा.
इंडिगोच्या माध्यमातून जो उत्साह साजरा झाला पेंटरांच्या माध्यमातून, तो कलर अतिशय चांगला आहे आणि जो प्राथमिक शाळेला कलर दिला आहे त्यामार्फत त्यांनी आज कांबारली येथे ह्या शाळेला कलर मारलेला आहे. आणि महिलांचे कार्यक्रम, खेळ, पेंटरांना एकत्र करून खेळ चांगल्या प्रकारे त्यांनी घेतलेले आहेत. आणि इंडिगो हा ब्रँड चांगला आहे आणि सर्वांनी आवर्जून वापरावा आणि मग त्याचा इफेक्ट काय असेल ते नक्कीच आमच्या सरांना सांगावं. धन्यवाद.
मी इंडिगो पेंट्सच्या सर्व टीमचे आभार मानत आहे की त्यांनी माझ्यासाठी सहकार्य दिला आणि इंडिगोतर्फे असा कार्यक्रम राबवला की माझ्या गावासाठी त्यांनी मला खूप खूप मदत केलेली आहे. आणि इंडिगो पेंटचे माझे सर्व सहकारी, माझे पेंट तालुक्यातले सगळे पेंटर्स हे माझ्या श्रमदानासाठी माझ्या शब्दाखातीर आले, सगळ्यांनी मला मदत केली. आणि इंडिगोच्या पेंट इंडिगो टीमच्या तर्फे मी इंडिगो पेंटवाल्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Indigo Indigo Indigo
Be surprise. Be surprise. Be surprise.